जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी वैष्णवी. तर वैष्णवी आज काय बनवते? तर वैष्णवी आज गुरुवार स्पेशल कारभाऱ्यांसाठी धपाटे बनवते. तर इकडे बघू शकता मी इकडे इकडे पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ कशाचं आहे? तर यामध्ये ज्वारीचं पीठ आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ आहे. त्यामध्ये मी हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जो आपलं लसूण, खोबरं आणि मिरची जी आहे ती चवीनुसार घालून प पाणी वगैरे घा टाकून त्यामध्ये छान असं घट्ट मळून घेत आहे. आणि घट्ट मळून घेतल्यानंतर चला आपण जाऊया चूल पेटवायला. आणि इकडे चूल पेटवत आहे मी, पेटवून झालेले आहे, तवा वगैरे ठेवलेला. त्यानंतर मी छोटासा असा कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि इकडे सुती कपडा घेतलेला आहे, तो धुवून घेतलेला आहे, ओलाच आहे तो. आणि एका ह्याच्यात मी तव्यामध्ये भाजतसुद्धा आहे. त्या ओल्या कपड्यावरती मी उंडा ठेवून छान असं प हातावरती पाणी लावून ते तो थापून घेत आहे. थापून घेतल्यानंतर तसंच कपडा मी तव्यात टाकलेला आहे आणि लगेच ते तेल वगैरे लावून तो कपडा काढून घेतलेला आहे. आणि इकडे आपल्या धपाट्यात तव्यामध्ये भाजत आहे. तर तुम्हालासुद्धा आवडतं का असं चुलीवरचं छान क्रिस्पी असं धपाटं? मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला चुलीवरचे धपाटे आवडतात ते. आणि इकडे मी दोन्ही साईडनी भाजून वगैरे घेतलेला आहे, छान प्रकारे त्याला तेलसुद्धा लावत आहे. आणि तुम्ही बघू शकता हाताचासुद्धा आकार, जे आपण बोटाने वगैरे तर मी सारत होते त्याला था थापत होते, तर त्याचा आकारसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. आणि इकडे आपला धपाटं भाजून वगैरे झालेला आहे. त्यानंतर इथे थोडेफार आजी मला मदत करत आहेत आणि बघू शकता आजीसुद्धा किती छान प्रकारे ब ते थापत आहेत. आजीला खूप भारी येतं ते थापणायला, मला एवढं येत नाही, मी आत्ता सध्याला शिकत आहे हे. तुम्हाला तुमच्या आजी असे छान छान पदार्थ ब बनवून देते का मला सांगा नक्कीच. आणि इकडे आजीने बनवलेलं जे धपाटा आहे तो सुद्धा मी भाजत आहे. आणि आजीचा धपाटा बघू शकता किती छान झालेला आहे. आणि त्यालासुद्धा मी तेल वगैरे लावून घेत आहे. आणि आता आपला धपाटा तयार आहे. तर आम्ही घेतलेलं जेवायला जेवायला बघू शकता काय काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.